नमस्कार, मी Pramod Munghate. चांगलं चुंगलं या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या गंभीर प्रश्नाविषयी मी तुमच्याशी बोलणार आहे. तो प्रश्न असा आहे की अलीकडे अनेक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं परदेशामध्ये शिकायला पाठवतात, तिथं त्यांना चांगली नोकरी मिळते, पालकांना आनंद होतो. पण आपल्याला अशा बातम्या वाचायला मिळतात की अनेक श्रीमंत उच्च मध्यमवर्गीय कुटुंब म्हणजे वृद्ध आईवडील हे वृद्धाश्रमात आहेत आणि परदेशामध्ये असलेली त्यांची मुलं त्यांना पैसे पाठवतात, पण ते कधीही त्यांना भेटायला येत नाहीत. किंवा काही तर असं पाहिलेलं आहे की त्यांना ते कधीच भेटायला येत नाहीत. एकदा ते परदेशात शिकायला गेले, तिकडे नोकरी लागली, त्यानंतर ते कधीही परतले नाहीत. काही वेळ हे आईवडील जाऊन येतात अमेरिकेला किंवा अशा प्रकारच्या युरोपीय देशामध्ये, तिथं त्यांना जास्त काळासाठी काही विजा मिळत नाही, ते काही काळ राहतात आणि परत येतात. त्यांना आपल्या देशात राहावं लागतं आणि इथं त्यांच्याकडे पाहणारं कुणी नसतं. मोठा बंगला असतो, मोटारगाडी असते, परंतु आपल्या मुलांनी आपली काळजी घ्यावी, आपल्याला भेटावं अशी त्यांची जी साधी अपेक्षा असते ती पूर्ण होत नाही. तसं का होत असावं याविषयी आज मी तुमच्याशी बोलणार आहे. किंवा काहीतरी आणखी अशासुद्धा घटना आपण पाहतो की वृद्ध आईवडील फ्लॅटमध्ये अनेक दिवसांपासून एकाकी आहेत, त्यांच्याकडे पाहणारं कोणी नाही, औषधपाणी करायला कोणी नाही आणि त्यां ते त्यांना मृत्यू येतो. शेजारी पाजारी कळवतात त्या मुलांना की तुमच्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे, आईचा मृत्यू झालेला आहे, पण ते ती मुलं तेव्हासुद्धा परत आलेली नाहीत. अशासुद्धा अनेक घटना अलीकडे आपल्याला दिसतात. ते म्हणतात की आम्ही तुम्हाला पैसे पाठवतो, त्यांची जे काही अंत्यसंस्कार करायचे ते तुम्ही करून टाका. तर आपल्याला प्रश्न पडतो की एका चांगल्या कुटुंबातील, जे कुटुंब धार्मिक होतं, जे कुटुंब संस्कारशील आहे असं आपल्याला वाटत होतं, त्या कुटुंबामध्ये राहिलेली ही मुलं अशी का वागतात? त्याचं एक कारण मला असं वाटतं की बरेचसे पालक आपल्या मुलांना मोठं करताना त्यांच्यावर जे संस्कार करतात त्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी असतात. सगळेच नाही, म्हणजे सगळेच परदेशात गेलेले मुलं आपल्या आईवडिलांशी वागतात असं नाही, पण जे वागतात त्यांच्याबद्दल मला जे काही वाटतं ते मी तुमच्याशी शेअर करतो या ठिकाणी. की शाळेत प्रवेश घेतानापासूनचा आपण विचार करू. लहान मुलाला शाळेत प्रवेश घ्यायचा असतो आणि त्याच्या गुणवत्तेनुसार त्याला पाहिजे त्या शाळेमध्ये प्रवेश मिळत नसतो. तेव्हा अनेकदा राजकारण्यांचा आधार घेतला जातो. ते राजकारणी असतात, त्यांचे काही गुंड गल्लीमध्ये असतात, त्यांच्या ओळखीने त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि वशिलाने आपल्या मुलाला प्रवेश मिळवून देतात. तो मुलगा त्या वयापर्यंत आलेला असतो, त्याला थोडी समज असते की आपल्याला सरळ पद्धतीने आपल्या त्या शाळेत काही प्रवेश मिळालेला नाही आहे, तर आपल्याला अशा पद्धतीचा गैरमार्गाने प्रवेश मिळवलेला आहे. त्यानंतर अनेक गोष्टी पुढे शिकत असताना पाहतो आपण की लहान मुलांना काही प्रोजेक्ट शाळेत सांगितले जातात. ती अपेक्षा अशी असते की तो प्रोजेक्ट त्या मुलांनी केलेला असावा, त्यावरूनच त्याला ते गुण दिले जातात शाळेमध्ये. परंतु बरेचसे आईवडील स्वतः करून देतात. इथपर्यंतही ठीक आहे, म्हणजे नाही त्या मुलाला कौशल्य, पण किमान त्याच्या आईवडिलांना ते कौशल्य आहे हे शाळा समजू शकते. परंतु ते विकत आणलेले प्रोजेक्ट्स असतात आणि त्यात खोटेपणा असतो की हा प्रोजेक्ट शाळेमध्ये जो सबमिट केलेला आहे हा या मुलांनी केलेला आहे. याचं कौतुक सगळीकडे करतात की बघा या मुलाला किती छान या वस्तू करता येतात, आणि त्या मुलाला हे कळतं की किती खोटे बोलतायत आपले आईवडील. म्हणजे यामध्ये सुद्धा एक भ्रष्ट व्यवहार झालेला असतो. त्यानंतर आपण अनेक शाळांमध्ये, तालुका वजा शहरामध्ये असं दिसतं की त्या तो मुलगा जेव्हा दहावीत बारावीत जातो तेव्हा अनेक गैरप्रकार करतात. म्हणजे समजा पेपर असेल, तो पेपर फुटला असेल किंवा त्याची गेसिंग असेल, ते पैसे देऊन मिळवली जाते आणि त्यामध्ये अभिमान असतो या पालकांना, त्यांच्या नातेवाईकांना, बघा आम्हाला ही गेसिंग मिळालेली आहे, फुटलेला पेपर मिळालेला आहे, आम्ही तो एक लाखात दोन लाखात घेतलेला आहे आणि आता माझा मुलगा त्या पद्धतीने परीक्षेत पास होईल. किंवा आणखी असे अनेक भ्रष्ट मार्ग दिसतात आपल्याला की काही ठिकाणी काही गावांमध्ये परीक्षा सुरू असते आणि त्यांचे पालक त्यांना कॉपी पुरवत असतात. आता मला नवल वाटतं की मुलाला कॉपी पुरवणारे जे पालक असतील त्यांच्या मनामध्ये कोणती मूल्य असतात? प्रामाणिकपणा, सत्य, खोटं न बोलणं असे काही असतात का? तो स्वार्थ असतो की आपला मुलगा सगळ्यांच्या पुढे गेला पाहिजे, त्याला चुकीच्या पद्धतीने का होईना, खोटेपणामुळे का होईना चांगले गुण मिळाले पाहिजेत. अशा पद्धतीने हे मुलांना वाढवत असतात. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आणखी आपण पाहतो की जेव्हा त्याचं लग्न करतात त्यावेळी ते आपला मुलगा असेल तर मुलीसाठी कितीतरी वर संशोधन करतात आणि तिथंसुद्धा ते सांगतात की आम्ही आमच्या मुलाला परदेशात पाठवताना इतका इतका खर्च केलेला आहे, तो आता आम्हाला वसूल करायचा आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणून जेव्हा तो मुलगा मोठा होतो तेव्हा त्याच्या मनावर अशा प्रकारचे संस्कार असतात की जिथं सत्याला महत्त्व नसतं, प्रामाणिकपणाला महत्त्व नसतं, खऱ्या प्रेमाला महत्त्व नसतं, तर केवळ स्वार्थ असतो, असत्य असतं. आणि ते त्याच मूल्यव्यवस्थेमध्ये मोठी झालेली असतात. आपल्या ऐश आरामामध्ये, भौतिक जीवनामध्ये, परदेशामध्ये ते इतके गुंतलेले असतात की त्यांना माया, ममता, पालकांविषयीचं प्रेम याविषयी काही वाटत नसावं. एक प्रकारचा स्वार्थ त्यांच्या अंगी बोकाळलेला असतो आणि हे संस्कार त्यांच्या बालपणापासून त्यांच्यावरती झालेले असतात असं मला वाटतं. आणि याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.